नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कुशल व कार्यक्षम नेतृत्वाखाली या बँकेची स्थापना साली झाली. त्यांनी घालून दिलेल्या मार्गदर्शनाखाली गेल्या सहा दशकात संपूर्ण महाराष्ट्र राज्य, कर्नाटक राज्यामध्ये, बेळगाव जिल्ह्यामध्ये बँकेने केलेला कार्यविस्तार उल्लेखनीय असून सहकार चळवळीच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या उत्कर्षाचे ध्येय स्वीकारून शेती, व्यापार व औद्योगिकरणाचा विकास करण्याच्या दृष्टीने कर्ज पुरवठा केला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील कष्टकरी बहुजन समाजाच्या विकासासाठी सातत्याने कार्य केले आहे. माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेब यांनी लावलेले रो बँक रूपी छोटेसे रोपटे आज सहकार महर्षी उद्यान पंडित माननीय श्री गणपतराव आप्पासाहेब पाटील दादा, चेअरमन, श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, शिरोळ यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात एक नामांकित मल्टीस्टेट बँक म्हणून नावारूपास आलेले आहे. बँकेचा विस्तार वाढवण्याच्या दृष्टीने.
दत्त सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रघुनाथ, व्हाईस चेअरमन फाटक साहेब, सर्व संचालक आणि आता ज्याने अत्यंत चांगल्या पद्धतीने बँकेबद्दल माहिती दिलेली आहे या बँकेचे तज्ज्ञ संचालक आदरणीय मांगलेकर साहेब, त्याचप्रमाणे आपल्या बँकेचे तज्ज्ञ संचालक दुसरे मुळे साहेब आणि सर्वच उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आता फार वेळ काही सांगणार नाही, कारण अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपली बँक कुठल्या परिस्थितीत आहे, किती कुठपर्यंत आहे हे सर्व अंगाने मांगलेकर साहेबांनी सांगितलेलं आहे. पण या बँकेत जी आधुनिकता आणली पाहिजे ते आणण्याच्या दिशेने आमचे सातत्यानं प्रयत्न आहेत. आधुनिकता कास धरून ही बँक पुढे नेण्याच्या दिशेने आमचे प्रयत्न असणार आहेत. आमची बँक दोन वर्षात एक हजार कोटीच्या टप्पा पार करण्याच्या दिशेने आमचा प्रयत्न जास्त सुरू आहे. आमच्यात काम करणारे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, अत्यंत जिव्हाळीनं आणि चिकाटीनं ही बँक वाढीसाठी प्रयत्न करतात. मग असे घोरपडे साहेब बोलता बोलता बोलले की तुम्ही क्षारपट जमीन मुक्त करण्याचे प्रयत्न करताय, पण ही कायमस्वरूपी मुक्त होण्यासाठी काय करताय? तर मी घोरपडे साहेब सांगतो, दत्त कारखान्याच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक भागामध्ये चर्चासत्र घेऊन त्यांना आम्ही पाण्याचं नियोजन करण्यासाठी सांगतोय, खताचं नियोजन करण्यासाठी सांगतोय, मातीचं परीक्षण करून घ्या, पाण्याचं परीक्षण करून घ्या, पानं असणाऱ्यांचे परीक्षण करून घ्या आणि त्या अनुषंगानं खत घालण्याच्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करा. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर आम्ही सांगत असू तर तुमच्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब अत्यंत चांगल्या पद्धतीनं पॉईंट एक टक्का ज्यावेळा तुम्ही कराल त्यावेळा तुमची जमीन नापीक होणार नाही, क्षार पडणार नाही. या सर्व गोष्टी करण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रत्येक गावात मेळाव्या घेऊन त्या दृष्टीनं मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करतोय. आणि या माझ्या खात्रीनं इथून पुढे शेतकरी त्या पद्धतीचा विचार करून काम करण्याची दृष्टी ठेवतील. त्याचप्रमाणे आपण ड्रीपचं शेतकऱ्यांना ड्रीप वापरावं असं देखील सांगतोय आणि ड्रीप वापरल्यानंतर पाण्याचं नियोजन होईल, खताचं नियोजन होईल, हे सगळ्या अंगानं मार्गदर्शन देण्याचं काम आम्ही सातत्यानं फॅक्टरीच्या माध्यमातून करतोय. मग अशी आमचे अशोक कोळेकरनी सांगितले की मल्टीस्टेट तर झालेलं आहे, शेड्यूल बँक करण्यासाठी आमचे विचार त्या पद्धतीने आता मांगलेकर साहेबांनी सांगितलेला आहे. शेड्यूल बँक करायचं झालं तर प्रत्येकानं आपल्या आपल्या भागातले आपले मुलं असतील, सुना असतील, घरातले कोणी असतील, त्यांचं सगळ्यांचं सभासद वाढवून त्यांची खाती आपल्या बँकेत ठेवण्याच्या दिशेनं प्रयत्न करण्याच्या दिशेनं सांगितलेलं आहे. त्या पद्धतीनं ते करणं गरजेची गोष्ट आहे. शेड्यूल बँक म्हण आम्ही बनवणार यात कुठल्याही प्रकारच्या अशोकराव शंका बाळगण्याचे कारण नाही. आम्ही सभासद संख्या वाढवून सभासद शेअर भांडवल वाढवणं हे सर्व अंगानं करण्याची दृष्टी ठेवून निघालेलो आहे. म्हणून तुम्हाला मी खात्री देतोय की आता आपण बँकेचं दहा टक्के डिव्हिडंड दिलेलं आहे. इथून पुढे देखील डिव्हिडंड कसं वाढवता येईल ही बघण्याची दृष्टी ठेवून, नफा कसा चांगल्या पद्धतीनं करता येईल, व्यापारी दृष्टिकोन ठेवून कसं काम करता येईल ही बघण्याची दृष्टी ठेवून केलोय. मगाशी मी खरं म्हणजे सांगायचं राहून गेलं की आमच्या शिरोळ तालुका खरेदी विक्री संघाचं आपण पाच हजार पाचशे आणि हजार शेअर्स भांडवल आहे. आपण तीन लिटर तीन किलो आपण तेल देतोय, म्हणजे सदतीस ते अडतीस टक्के आपण डिव्हिडंड संघाच्या माध्यमातून दिलं गेलोय. हे तुम्ही सगळ्यात लक्षात ठेवण्याच्या दिशेने ठेवा. हे संस्थेचं भविष्य कशा पद्धतीनं चाललंय हे तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं बँक असेल, संघ असेल, अत्यंत चांगल्या दृष्टीने काम करण्याचा प्रयत्न आपण करत राहिलेलो आहे. पण तुमचं सहकार्य असणं अत्यंत गरजेचं आहे. तुमची खाती बँकेत असणं गरजेचं आहे. तुमच्या मुलांचे असतील, यांचे असतील, ते खाती तुम्ही उघडणं गरजेचं आहे. सभासद होण्याच्या दृष्टीने देखील प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीनं साथ देत गेला तर ही तुमची बँक काही दिवसात शेड्यूल बँक होऊन मोठ्या पद्धतीनं निघेल. आता मगाशी मांगलेकर साहेब म्हटले वीस शाखा झाल्यात, तेवढ्यावरच थांबूया आपण. पण आर्थिकदृष्ट्या सुधारणा झाल्यानंतर पुढे वाढवण्याच्या दिशेने प्रयत्न आपण झाले. काही काळामध्ये शाखा वाढवून <clears throat> जेवढं शाखा वाढतील तेवढ्याच ठेवी असतील, कर्ज असतील, हे दृष्टी राहील. व्यापाऱ्यांना देखील कर्ज देण्याच्या दृष्टीने आमचे सातत्यानं प्रयत्न चालू आहेत. चांगले व्यापारी कोण असतील, लहान सहान उद्योगधंदे करणारे देखील कोणी असतील, त्यांना देखील मदत करण्याची दृष्टी ठेवून आम्ही बँकेच्या माध्यमातून निघालेलो आहे. त्यांना मार्गदर्शन देण्याची दृष्टी ठेवून निघालेलो आहे. कुणीही सामान्य माणूस जरी आपण त्याची आर्थिक परिस्थिती जरी नसेल आणि उद्योगधंदा करणार असेल तरी त्याला मदत करण्याची दृष्टी ठेवलेली आहे. आपण क्षारपड जमिनीमध्ये पन्नास पन्नास वर्ष ज्याच्या जमिनी पडलेल्या होत्या, कुठल्याही पद्धतीचं त्याचं उत्पादन नव्हतं, अशा शेतकऱ्यांना देखील बँकेनं कर्ज देऊन त्यांना पुढे आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले. बाकी बँकेच्या लोकांनी मला म्हटले तुम्ही बँक बुडवायला निघाला काय, अशा लोकांना तुम्ही कर्ज देताय. पण शेतकरी म्हणून मला खात्री आहे यातनं उत्पादन चांगलं निघणार, जमीन सुधारणार आणि बँकेनं दिलेलं कर्ज एक रकमी चांगल्या पद्धतीनं फेडणार याची खात्री आहे. असं मी सांगितल्यानंतर दोन वर्षानं इतर बँका देखील माझ्या मागे लागल्या की तुमच्याकडे कोण क्षारपड जमीन करणारे कुठल्या संस्था असतील तर आम्हाला द्या, आम्ही कमी व्याजामध्ये देखील पैसे त्यांना द्यायला तयार आहे. अशा पद्धतीचा बदल करण्याच्या दृष्टीनं सातत्यानं आमचे प्रयत्न असतील. तुम्ही सर्वांनी सहकार्याची भावना ठेवून जर करत गेलो तर नक्की अजून तालुक्यामधले शेती पडलेली जमीन आहे ती सुधारण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न असतील. एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही सर्व विषय अत्यंत शांतपणे समजून घेतला आणि एक प्रयत्नाला मंजुरी दिला. त्यामुळं मी वैयक्तिक तुमचा आभार मानतो. संस्थेच्या माध्यमातून देखील आभार मानलं जाईल. तुम्ही शांतपणे सगळे पत्रकार बंधू देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी देखील सगळ्या गोष्टी समजून घेतल्या आणि बँक वाढीसाठी ज्या पद्धतीचं काय प्रसिद्धी करायला लागेल ती करण्याची दृष्टी पत्रकारांनी ठेवावी एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.
धन्यवाद दादा.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.